Kolhapur महापालिकेत सध्या पंच्याऐंशी लाख रुपयांचा ड्रेनेज घोटाळा गाजतोय. त्यापाठोपाठ आता केएमटी विभागातील कारभार चर्चेत आलाय. शहरातील एकोणचाळीस मार्गांवर जादा प्रवासी असल्याचं सांगत केएमटी चालक वाहकांना गेल्या दोन वर्षात एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा ओव्हरटाईम दिलाय. त्या तुलनेत केएमटीच्या प्रवासी उत्पन्नात फारशी भर पडलेली नाही. काम करणाऱ्यांना पैसे देणं गैर नाही, पण उत्पन्न वाढत नसताना खर्च वाढवणं चुकीचं असल्यानं लेखापरीक्षक संजय सरनाईक यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी माजी नगरसेवक संघटनेचे अध्यक्ष अनिल कदम यांनी केली आहे. Kolhapur महापालिकेतील कारभार नेहमीच चर्चेत असतो. पंच्याऐंशी लाख रुपयांचा खर्चाचा ड्रेनेज घोटाळा सध्या गाजतोय. दरम्यान माजी नगरसेवक अनिल कदम यांनी माहितीच्या अधिकाराखाली केएमटी विभागातील कारभाराची कागदपत्र उपलब्ध करून घेतली आहेत. सन दोन हजार तेवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा ओव्हरटाईमचा बोजा केएमटीच्या तिजोरीवर पडलाय असं कदम यांचं म्हणणं आहे. शहरातील एकोणचाळीस मार्गावर प्रवासी संख्या जास्त आहे असं दाखवून या मार्गावर जादा बसेस सोडण्यात आल्या. त्यासाठी चालक वाहकांना ओव्हरटाईम देण्यास सुरुवात केली. प्रत्यक्षात त्या एकोणचाळीस मार्गावर फारसे प्रवासी नव्हतेच. त्यामुळं केएमटीच्या प्रवासी उत्पन्नात कसलीही भर पडली नाही, किंबहुना दरवर्षी उत्पन्नात घट होत गेली. अशा परिस्थितीत सुमारे एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा ओव्हरटाईम आणि डिझेल खर्च याचा भुर्दंड केएमटीला सोसावा लागलाय असा आरोप अनिल कदम यांनी केलाय.
अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक यांनी प्रशासनाची दिशाभूल करून की बाबा के एम टी फायद्यात येईल आणि ओव्हरटाईम लागू करूया अशा स्वरूपाचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. परंतु दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत के एम टीला एक कोटी चौसष्ट लाख त्रेपन्न हजार एकशे सव्वीस रुपये हा निव्वळ तोटा झालेला आहे आणि त्या मानानं उत्पन्न कोणत्याही प्रकारे वाढलेलं नाही.
संजय सरनाईक यांनी चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती दिल्यामुळेच केएमटीला अतिरिक्त तोटा सहन करावा लागलाय, त्याची भरपाई त्यांच्याकडून करून घ्यावी अशी मागणी अनिल कदम यांनी केली आहे.